Narayangaon परिसरात मंदिरातील दानपेट्या फोडून पैसे चोरी करणाऱ्या तसेच आजूबाजूच्या परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून मंदिरात चोरी गेलेले पैसे, चार मोटरसायकल हस्तगत करत आणखीन चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे, वय 30 वर्षे, राहणार वळणवाडी, मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव असून मागील काही दिवसापासून नारायणगाव तसेच आजूबाजूच्या परिसरात मंदिरात चोरी तसेच मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर गुन्ह्यांना प्रतिबंध करून गुन्ह्याची तात्काळ उकल करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत 21 नोव्हेंबर रोजी रात्री मौजे शिरोलीतर्फे आळेगावातील मळगंगा मातेच्या मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील अंदाजे 1000 रुपये रक्कम चोरून नेलेबाबत दत्तात्रय बबन डावखर, वय 59 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार शिरोलीतर्फे आळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या दृष्टीने नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोरख हासे, पोलीस शिपाई सुभाष थोरात, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई बनकर, पोलीस शिपाई निलेश जाधव यांची टीम तयार करून गोपनीय माहिती व CCTV फुटेजच्या आधारे संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून मंदिरातून दानपेटीतून चोरी गेलेले 1000 रुपये तसेच 86,000 रुपये किमतीचे चार मोटरसायकल हस्तगत केल्या असून नारायणगाव पोलीस स्टेशन, आळेफाटा पोलीस स्टेशन तसेच रांजणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार संतोष कोकणे हे करीत आहेत. Day today news, Narayangaon.